सगळ्या ताईंना शुभ सकाळ. तर हे बघा, आता आम्ही कुरडया करतोय. तर मी काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही तुम्हाला. तर हे सकाळी ना खूप लवकर उठून करतात, म्हणजे भरपूर काही तयारी असते ना. तर म्हणजे आपल्याला चुलीवरती करावं लागतं, त्याला त्याचं बूड घेणं पातेल्याला, भरपूर काही असतं. सकाळी उठून पहिले चीक फोडणं, चीक फोडायला पण आहे ना भरपूर वेळ लागतो, कारण तो असं कडक होऊन खाली बसलेला असतो ना, त्यामुळे. तर अशी 3 दगडांची चूल केलेली आहे. पातेल्यामध्ये पाणी उकळलं होतं, तर आता चीक पण ओतून दिला. तर सकाळी उठून भरपूर तयारी करावी लागते. त्यानंतर आता आजी घाट घेते, याला घाट घेणं म्हणतात. तर थोडंसं आहे ना, म्हणजे पहिले ना थोडंसं हलकं वाटतं हलवायला, त्यानंतर खूप जड जातं. तर आता ह्या 10 किलोच्या कुरड्याचा हा घाट आहे. 10 किलो कुरड्या करायच्या होत्या, म्हणजे 10 किलो गहू भिजत टाकले होते. त्यानंतर ते गाळणं पिळणं खूप काही असतं. तर चिकाचं पाणी बदलणं भरपूर असतं ते. तर ते काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवता नाही आलं. तर आज म्हटलं चला कुरडया करत होत्या. हे सगळं काही शूट दिदीनेच केलेलं होतं, कारण सकाळी मी झोपली होती, तब्येत बरी नाही आहे ना, त्यामुळे मी मम्मीकडे आली आहे आरामासाठी. तुम्हाला आवाज पण थोडासा चेंज वाटत असेल. तर चला, तर इकडे बघा की खूप छान मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई झाली आहे. तुम्ही बघशाल पुढे व्हिडिओमध्ये. आणि हे नाना ना खूप छान मस्त असे घाट पण घेतात. आणि माझे काही जुने व्हिडिओ आहे कुरडया कशा करतात, तर ते गाळणं पिळणं काय असतं ते माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, चॅनलवरती आहे, तर नक्की जाऊन बघा. आणि आता पुढच्या वर्षी पण आम्ही कुरडया करणार आहोत ना, तेव्हा पण मी डिटेलमध्ये सगळी काही तुम्हाला आहे ना कुरडई कशा पद्धतीने केली जाते दाखवेल. आणि मम्मीला आहे ना कुरडई खूप छान मस्त अशी चाळता येते. तर इथे मम्मी बसली होती चाळण्यासाठी, मस्त अशा आहे ना. तर म्हणजे आपली सुजीची चाळण असते ना, ती चाळण आहे किंवा प्लेट, त्यावर मस्त असे चाक आणि इकडे ना नाणी टाकत होत्या. तर ते नेट होतं, तर त्यावर टाकत होत्या, मस्त अशा निघतात. तर बघितलं ना, मस्त अशी पांढरं शुभ्र कुरडई झाली आहे ना. तर हा आहे ना सोऱ्या, तर कुरडईसाठी. तर मग यामध्ये ना 5 ते 6 कुरड्या निघतात एका वेळेस. आणि कधी काही छोट्या असतात, म्हणजे छोटे मोठे असे सोरे भेटतात आणि हात सोऱ्याने पण केले जातात. पण आमच्याकडे ना हात सोऱ्यांपेक्षा आहे ना याच सोऱ्याने केले जातात. मस्त असे कुरडई तुम्ही बघतात व्हिडिओमध्ये, मस्त असे तळल्यानंतर किती छान मस्त फुलते ना. आणि दरवर्षी ना इथेच ना असं ना गल्लीमध्ये ना सगळे मिळून कुरडया करतात. मग एकाच्या कुरडया झाल्या का दुसऱ्यांच्या, अशा पद्धतीने.
पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळी तर बऱ्याच त्यांनी काल कमेंट केली की खूप लेट व्हिडिओ आला, तर तब्येत बरी नसल्यामुळे काल ना औषध वगैरे घेऊन मी झोपले होते. आराम झाल्यानंतर व्हिडिओ एडिटिंग केला, त्यामुळे उशिरा आला, त्याबद्दल सॉरी. खूप वाट बघायला लागली. तर आता आम्ही सकाळी मस्त चहा घेतोय आता. तर मम्मीकडे चाले आरामाला मी. हो,
भूक लागली तुला.
एवढा नाही खाल्ला, तुझ्या दोन लेकरांनी फक्त दोन दोन खाल्ली.
मी तरी म्हटलं तुला कसं काय
बाहेर मस्त छान रांगोळी काढलेली आहे वहिनींनी.
महादेवारायाची पूजा पण छान केली मी आधीच.
तरी बघा आता इथेच आहे ना असे ना पलंग ठेवून दिले उन्हामध्ये, मस्त असे दिवसभर कोरडे वाळून जातील. आणि आता इकडे वहिनी आहे ना नाश्ता करत होत्या, मस्त आलू पराठे करायचे होते, त्यासाठी चटणी करून घेत होत्या त्या. आणि बऱ्याच ताईंनी मला पण विचार म्हणजे सांगितलं आहे कमेंटमध्ये की पालक पराठ्याची रेसिपी दाखव, तर लवकरच पालक पराठ्याची पण रेसिपी येईल.
पराठे तुला खायचे ना?
सई चला खाऊन घ्या. मामीने काय केलं बघ ना तुझ्यासाठी. कोणता पराठा केला आज? कोणता आहे का सई? अगं सॉस येते, सॉस खाऊन बघ बरं. गार करून देते मी, हं? नको.
सौरभ, तू आता हे किसून द्यायचं का, कारण तुला गुळ आंबा जास्त आवडतो.
तुम्ही खाणार नाही.
गुळ आंब्यासाठी केलाय का? आणलंय का? त्या दिवशीच्या काय झाल्या?
त्या दिवशीचा पण आहे, पण मग त्याचा त्या वेगळा काय आहे ना, त्याचा वेगळा बनवायचा आणि याचा वेगळा. तर म्हटले मग थोडंसं म्हणजे दोन्ही पण चव घेऊन बघू आणि जो चांगला लागेल तो जास्त बनवून ठेवू आपण असं.
एक गुळाचा करा, एक साखरेचा करा. मिरच्या काय कांदे, कोथिंबीर, गावठी तूप, किराणा पण आणला ना?
मिरच्या, किराणा पण आणला.
मम्मी भाजीपाला घ्यायला गेली होती, इकडे किराणा पण घेऊन आले.
आणला तर लय छान आहे बाई.
आता आम्ही जेवण करायला बसलोय. भाजीपाला किराणा भरायचा आहे, भाजीपाला भरून ठेवला आहे.
मस्त गरम गरम पिठलं केलंय आज. पिठलं, फिक्का भात. तांदूळ लय छान होते गावात विकायला गे. 1008.
कुरडई, पापड आणि इकडे माझं आवडतं कैरीचं लोणचं.
कैरीचं लोणचं.
सगळ्यांनाच आवडतं कैरीचं लोणचं. आता आम्ही जेवण करतो.
पिल्लूला
पाहू बस जेवण करायला. काय घेऊन आली? पर्स.
काय आलं गं? काय एक एक पार्सल, काय नवीन नवीन रोज रोज पार्सल आहे तुमचं.
दाखव बरं.
काय भानगड आहे ते?
ए, दाखव ना आजीला.
हो saee, काय घेतलं तू? तुम्ही तर सरप्राईज द्या का शॉक द्या पार्सलचा रोज एका.
छान मस्त अशा कुरड्या वाळल्या गेल्या. तर दुसऱ्या दिवशी पण आहे ना ऊन द्यावं लागतं. पण आता सावली म्हणजे सावली आली होती, ऊन कमी झालं होतं, तर म्हटले सगळ्या काही कुरड्या काढून घ्यायच्या होत्या. मस्त अशा आहे ना नेटवरती लगेच निघत होत्या, म्हणजे जास्त काही चिटकून वगैरे काही बसल्या नाही, मस्त निघत होत्या. तर आता त्या काढून घेत होत्या सगळ्या काही. आणि इकडे मम्मीने ना गच्चीवरती ना हे पण हरभरे पण वाट टाकले होते. तर डाळ पण करणार आहे, हरभऱ्याची डाळ मस्त. तर म्हणजे पहिले ना आदल्या दिवशी भिजत वगैरे टाकले होते, सांगेल मम्मी ते पुढे व्हिडिओमध्ये. तर मस्त हे बघा छान असे कडक वाळलेले गेले होते. ते आले दुपारी आरामच केला, थोडी तब्येत बरोबर नाही ना, त्यामुळे मम्मीकडेच आहे मी आरामाला. आणि बऱ्याच त्यांनी काल कमेंट केले होते की काल व्हिडिओ खूपच लेट आला, वाट बघत होते, त्याबद्दल खरंच सॉरी. तर पहिले मी सकाळी हॉस्पिटलला गेली होती आणि त्यानंतर गोळ्या खाऊन झोपली होती, त्यामुळे मग एडिटिंग वगैरे त्यानंतर आराम झाल्यानंतरच केली मी, त्यामुळे कालचा व्हिडिओ तुम्हाला लेट पण आला. आणि आज पण आराम झाला आहे माझा. आणि इकडे ना आता वरती आली होते मी, म्हटलं चला थोडंसं हवेशीर. मम्मीने ना हरभरे भिजवले होते, आता डाळ करायची आहे, ते पण दाखवेल मी तुम्हाला. आणि
आता डाळ तयार करणार आहे आम्ही. हरभरे पण मस्त वाळले आणि गावठी हरभरे, डाळ पण छान होणार आहे. आणि मी डाळ घरीच तयार करणार आहे, कारण मग आपण पण काहीतरी शिकलो पाहिजे आणि मुलींना पण दाखवलं पाहिजे ना. सगळंच मशीनमधून तयार करून आणलं तर त्यांना पण काय समजणार आहे घरी कसं करत होते, कसं भिजवत होते, कसे डाळ करीत होते. आणि प्रियंकाला असं साक्षीला पण चुलीवर थोडं थोडं दाखवून त्यांना बी सवय लागेल का जुने लोक चुलीवर कसे करायचे, कसा त्रास व्हायचा. थोडंसं आताच्या मुलींना पण काही कळायला पाहिजे ना.
हे बघा, हरभरे मस्त आहे ना, त्यांनी भिजत ठेवले होते. किती एक दिवस भिजवत्या का?
हा, एक दिवस भिजवता. म्हणजे आदल्या दिवशी रात्री 5-6 वाजता हरभरे भिजत टाकले आणि सकाळी स्वच्छ 3 पाण्याने हरभरे स्वच्छ धुतले आणि मग ते सुकत टाकले आणि आता मस्त 2 दिवस मी वाळून दिले आणि असे चोळले तरी त्याची डाळ मस्त होईल आपली. हरभरे पण छान वाळले. आता मला जसा टाइम भेटेल तशी डाळ करेल असं, कारण एकखटी तर एवढी डाळ नाही होणार, कारण 50 किलो हरभरे.
हे बघा.
मग जसा वेळ भेटेल आणि ऊन पण खूप आहे ना, मग संध्याकाळी 4-5च्या टायमाला गच्चीवर थोडी सावली येते ना, मग थोडे एक 2-3 दिवस थोडी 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 मग सगळी डाळ करून घेईल मी.
हे बघा, एवढी सगळे काय हरभरे आहे. दीदी पण करू लागते गोळा हरभरे. असे वाट टाकलेले होते, मस्त कडक वाळले. आणि आता चला, बऱ्याच ताई पुन्हा कमेंट करतील, तर मला बरं नाही त्यामुळे मी आली आता इकडे 2-3 दिवस आरामाला.
प्रियांका पण आहे ना रात्री आहो, म्हणजे तिला पण आहे ना सई पण थोडीशी हे कुजमजलीच होती आणि प्रियंकाला बी ताप आला होता अचानक रात्रीचा, तर त्याच्यामुळे मग सकाळी तिला आणून तिला दवाखान्यात गोळ्या वगैरे घेतलाय. तिला पण म्हटलं आता थोडं आराम कर आणि थोडं फ्रेश पण वाटेल. काल रात्री पण गोळ्या घेतलाय, सकाळी पण घेतलाय, थोडं तिला आता दुपारपासून थोडं फ्रेश वाटलंय, पण मग अजून पण हातपाय चावताय म्हणे ती. तिला म्हटले मग थोडं तू आराम कर.
हरभऱ्याची डाळ कशी करत्या काय तुम्हाला दाखवेल मी सगळं काही. तर काही आहे ना, आदल्या दिवशी ना भिजत टाकले आणि ते वाळवले आणि त्यानंतर 2 दिवसांनी मग हे टाकले. तर कारण गच्चीवरती एवढे बसणार नाही ना. तर आता सौरभ भाऊ आणि मम्मी ना इथे पंचपात्रीमध्ये टाकत होते. मस्त असं आहे ना, उन्हाने ना कोमट पाणी होतं ना, त्यामध्येच टाकले होते आणि दोन्ही ना 2 पंचपत्रांमध्ये टाकले. मग ते दुसऱ्या दिवशी ते धुवायचे वगैरे तुम्हाला सांगितलंच मम्मीने. आणि त्यानंतर मग आमचा प्लॅन मस्त असा पाणीपुरीचा झाला. छान मस्त इकडे सगळी काही पाणीपुरीची तयारी करून ठेवलेली होती. मस्त चिंचगुळ्याची चटणी, म्हणजे पुदिन्याची वगैरे चटणी, हरभरे बटाट्याची चटणी, कांदा, शेव, पाणीपुरी. तर पाणीपुरी रेडी केली, पाणीपुरी केली आहे घरच्या घरी. तर सगळी काही तयारी करून ठेवलेली आहे आणि आता आम्ही खाणार आहे. पाणीपुरीचं सगळ्यांनाच आवडते आणि बघितलं की तोंडाला पाणीही सुटतं. चला आता मी ना आम्ही सगळे पाणीपुरी खातो. आणि रेसिपी काय शेअर केलेली नाही आहे, तर मी पण झोपलेली होती, तर त्यामुळे मग मी काही शूट वगैरे काही केलं नाही जास्त.
रेसिपी बनवू आपण नक्कीच, पण वेळानंतर बनवू थोडंसं निवांत.
इकडे हे बघा, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, उकडलेला हरभरा, बटाट्याची चटणी, बारीक शेव आणि हे पाणी बनवलेलं आहे. तुम्हाला दाखवेल मी कसं बनवलं सगळं काही. आणि हे गूळ आणि चिंचेचं पाणी आहे आणि ह्या आपल्या पाणीपुरी आणि इकडे चीज पण आहे. चीज पाणीपुरी करणार आहे आम्ही.
तर आता आहे ना पाणीपुरीची रेसिपी काही तुम्हाला डिटेलमध्ये दाखवली नाही, तर बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मम्मी दाखवेल तुम्हाला बनवून कसं केलं होतं पाणी वगैरे सगळं काही. तर आता इकडे मस्तपैकी चीज पाणीपुरी करायचं ठरलं आमचं. तर पाणीपुरीची सगळी काही तयारी केली होती आणि इकडे आता वहिनीनं सगळे काही प्लेट भरत होत्या. याचा तुम्हाला शॉर्ट पण येईल लवकरच. हे बघा, तर आता वरती ना किस म्हणजे चीज टाकत होत्या किसून असा. तर मस्त खूप छान मस्त अशी ना टेस्टी अशी चीज पाणीपुरी लागते. आम्ही नेहमी खात असतो आणि आता सगळ्यांनाच आवडायला लागलेली आहे. तुम्हालाही आवडते का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. कशी झाली पाणीपुरी?
कशी झाली?
मस्त झाली.
खाल्ले अजून आम्ही खाल्लेली नाही, खाऊ लागलो.
सईला द्या, सईला.
सई, कुठे गेली तुझी प्लेट?
ए सईची पाय ना, सईला एकदम छान आहे. सईला चीज पाणीपुरी केली आणि खास सईसाठी केली आहे.
सई कशी झाली का बाळा?
कोरडा आवडत सईला, मटेरियल नाही आवडत.
सई सगळं काढून खाणार आहे.